राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी, मुंबई, सोलापूर, चेन्नई व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 14 मे 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पुणे गुलटेकडी येथून. पुणे गुलटेकडी ते 60 कांदा गाड्यांची आवक आज झाली होती. टॉप कांद्याचे काही लॉट 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. त्या खालोखाल मोठे भारी माल 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मीडियम कांदे 1200 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 500 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर सोलापूर येथे 300 रुपयापासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज कांदे विकले आहेत. मित्रांनो, सोलापूर तसेच पुणे गुलटेकडी ते कांद्याच्या भावामध्ये किलोमागे 1 रुपयाची सुधारणा बाजारभावामध्ये आज चांगल्या कांद्याच्या भावामध्ये झालेली दिसून येत आहे. तर मुंबई येथे 89 कांदा गाड्यांची आवक झाली होती. नारियल साईज कांद्याचे काही लॉट 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. रिटेल ॲव्हरेज कांदे 1 नंबर प्रतीचे 1000 रुपयापासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 500 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टे गोल्टा 100 रुपयापासून 500 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर चेन्नई येथे 58 कांदा गाड्यांची आवक झाली होती. मीडियम कांदे 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे कांद्याला बाजारभाव निघाला आहे. तर बेंगलोर येथे 43,397 गोण्यांची आवक झाली होती. 20% गुड क्वालिटी कांद्याचे काही लॉट 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1200 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज क्वालिटीचे बिग साईज कांदे 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1000 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.